असा मला कट करून पाहिजे असा. तर मग आता तो इथे मी इथे परत कट करते. नमस्कार, 64kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाठीचा गजरा कसा करायचा ते शिकवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ही फुलं, दोरा, साधा दोरा आहे गुंडी आणि कात्री. हा जो गजरा आहे हा कितीही लांब आपण करू शकतो, त्यामुळे आपण हा दोरा कट करायचा नाही. हे बघा, हा दोरा हा आपण कापायचा नाही आहे, सुरुवातीला सांगते. हा कितीही लांब करता येतो आपल्याला आणि जेवढा लांबीचा पाहिजे तेवढा आपण नंतर कट करून वापरू शकतो. तुम्हाला आता दाखवते कसा करायचा तो. हे एक फूल घ्यायचं, त्याच्या अपोजिट साईडला दुसरं म्हणजे विरुद्ध बाजूला दुसरं फूल ठेवायचं. हा दोरा असा गुंडाळायचा आणि हे असं धरायचं. हे जे दोरा आहे हा याच्यावरनं टाकायचा. आलं लक्षात? अशाच पद्धतीने सिंपल आहे, काही कठीण नाही आहे. तुम्ही नवीन आहात त्यामुळे तुम्ही लोकर वापरा, नंतर तुम्हाला ह्याचा उपयोग होईल. असं फक्त करत जायचं. हा एकदा असा खाली गुंडाळायचा, परत इथून असा टाकायचा, गुंडाळायचा, परत टाकायचा. ही गाठ जी आहे ती फक्त तुम्हाला समजणं जास्त महत्त्वाचं आहे. ही या गजऱ्यासाठी तुम्ही बऱ्याच प्रकारची फुलं वापरू शकता. तगर वापरू शकता, मोगरा वापरू शकता. मोगरा एक पाकळी मोगरा तुम्हाला घेता येईल, कागडा घेता येतो. बाजारात आपल्याला याच प्रकाराने गजरे केलेले मिळतात. जे गजरे कापले तरी सुटत नाहीत आणि सुकले डोक्यामध्ये माळल्यावर सुकले तरी ते ओघळत नाहीत, म्हणून अशा पद्धतीचा गजरा केला जातो. दिसतंय व्यवस्थित? हे बघा, मी परत एकदा दाखवते. हा दोरा आहे, ह्या दोऱ्यावर ही दोन फुलं एकमेकाच्या विरुद्ध ठेवून थोड्या अंतरावर ठेवायचं. तुम्ही कितीही अंतर ठेवू शकता, असं काही नसतं. तुम्हाला जर दाट करायचं असेल तर तुम्ही दाट करण्यासाठी ते अंतर कमी करायला लागेल. हे बघा, हे कसे धरलं आहे बघा, अंगठा मधलं हे बोट आणि हे मधलं बोट, मधल्या बोटाने हे असं ओढायचं, मग ही सरळ रेघ राहते, सरळ दोरा राहतो. हा दोरा ह्याच्यातून टाकायचा.
हे बघा, आता एवढा मोठा गजरा तयार करून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. इथे एकदा कापला, मला हा गजरा इतक्याच लांबीचा पाहिजे. मग आपण ह्याचे सेम दोन भाग करू. हे बघा, असा मला कट करून पाहिजे असा. तर मग आता तो इथे मी इथे परत कट करते. हा अजिबात कुठेही सुटणार नाही आणि गळणार सुद्धा नाही. हे बघा, अशा पद्धतीचे दोन गजरे मी तयार करून तुम्हाला दाखवलेले आहेत. आपण जे सवाष्णींना काही कार्यक्रम घरी असला की वाटलं तो ना, ते हेच असे याच पद्धतीने हे गजरे तयार केलेले असतात. बाजारात जे गजरे मिळतात ना ते सहसा मोगरा म्हणजे तो जो एक पाकळी असतो तो असतो, आणि कागडाचे पण गजरे बाजारात विकत मिळतात. नेवाळी आणि जाई जुई याचीसुद्धा गजरे आपल्याला विकत मिळत असतात. हेच गजरे तुम्हाला आणखी फक्त जेव्हा एखाद्या फुलाची दांडी लांब असेल तर त्या फुलापासून तुम्हाला ते करता येतात, कारण हे फूल आपल्याला एकामेकाच्या वर अशा पद्धतीने ठेवावं लागतं. याच्यासाठी अबोलीचा गजरा, अबोलीची फुलंसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण अबोलीची फुलं नाजूक असल्यामुळे त्यांना त्याच्यासाठी तुम्हाला बारीक दोरा वापरावा लागेल. एक सुताचा जो मिळतो तो दोरा तुम्हाला त्याच्यासाठी वापरावा लागेल. कसा वाटला मी शिकवलेला हा गाठीचा गजरा तुम्हाला आवडला ना? करून बघा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्सवर मला कळवा, मी त्या तुम्हाला सांगेल कसं काय चुकताय ते. तुम्हाला जर हा गजरा आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Thank you.